पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी नक्कीच आवाज उठवणार भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांचे पत्रकार दिनी पत्रकारांना आश्वासन. पत्रकार दिनी केला पत्रकारांचा सन्मान. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. हे पत्रकार सुरक्षित राहावेत यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार असल्याचे भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे सरचिटणीस व कराड उत्तर विधानसभा निवडणूक प्रमुख रामकृष्ण वेताळ यांनी सांगितले. पत्रकार दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या वतीने कराड शहर व तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी रामकृष्ण वेताळ बोलत होते. यावेळी भाजपा महिला मोर्चा जिल्हा सचिव दीपाली खोत, महिला मोर्चा कराड उत्तर तालुका अध्यक्ष सीमा घाडगे, महिला मोर्चा तालुका उपाध्यक्ष पूजा साळुंके, महिला मोर्चा लोकसभा संयोजिका कविता कचरे, महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस दैवशिला मोहिते यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कराड शहर व तालुक्यातील पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्रमोद सुकरे यांनी केले. यावेळी विविध पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच मान्यवरांनीही आपली मनोगते व्यक्त केली. देवदास मुळे यांनी आभार मानले. यावेळी कराड शहरासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.